जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या रोजच्या जेवणामध्ये ज्या प मसाले पावडरी लागतात ते मी ताज्या ताज्या दर महिन्याला करून ठेवते आणि बाटलीमध्ये भरून ठेवायच्या आणि महिन्याचे महिन्याला अशा प्रकारे पावडरी करून ठेवल्या ना तर आपल्या जेवणाची चव पण वाढते आणि ताज्या ताज्या खूप छान लागतात कुठल्याही पदार्थामध्ये टाकल्यावर. तर इकडे मी धना पाव धना घेतला आहे, तसेच जिरे घेतले आहे आणि ओवा, तसेच वेलची, तसेच ताकाचा मसाला, असे बरेच मसाले मी पावडर करून ठेवणार आहे. आणि मग आपल्याला रोजच्या वापरामध्ये ह्या पटकन बऱ्या पडतात ताज्या ताज्या. तर आता हे धने घेतलेले आहेत, छान मंद आचेवरती बारीक गॅस केलेला आहे आणि त्याच्यावरती छान कडक करून घ्यायचे, मग त्यामुळे पावडर एकदम बारीक होते. तर हे धने निवडून साफ करून घेतलेले आहेत. तर असे ताजे ताजे करून ठेवले ना की जेवणाची चव पण छान वाढते. आणि बाटल्यांमध्ये भरून मग व्यवस्थित ठेवायचे आणि त्याच्यामध्ये एक छोटासा चमचा ठेवायचा, त्यामुळे आपला ओला हात वगैरे असेल तरी पण खराब होत नाहीत. तर आता धने भाजून घेतलेले आहेत, तर इकडे आता जिरे पण भाजून घेत आहे. तर जिरे पण छान मंद आचेवरती भाजायचे. अशा पावडरी केल्यानं सुक्या भाज्यांना वगैरे खूप छान लागतात चवीला ताज्या ताज्या. आणि त्या बाटल्यावरती एक स्टिकर लावून त्याच्यावरती प्रत्येक पावडरचं नाव लिहिणार आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला पटकन कुठली मसाला पदार्थ पाहिजे ते लवकर सापडला जातो, नाहीतर फार गडब गडबड होते. तर आता जिरे पण छान मंद आचेवरती भाजून घेत आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे सगळे थंड झाले ना की छान बारीक वाटले जातात. अशा प्रकारे छान भाजून घेतले की. तर आता ओवा ओवा आपण भजीमध्ये वगैरे पण वापरतो ना, तर हाताने क्रश केला तर एवढी चव येत नाही, थोडीशी जाडसर पावडर करून ठेवायची. त्यामुळे कुठल्याही पदार्थामध्ये ती थोडी पावडर टाकली तर खूप छान चवीला लागतो तो पदार्थ. तर अशा प्रकारे छान भाजून घेतलेला आहे. आता वेलची वेलची पण काय करायची, सालासकट छान भाजून घ्यायची, त्यामुळे ना एकदम मस्त पावडर होते आणि ती साल पण आपल्या ह्याच्यामध्ये वापरली जाते.
छान तडतड होईपर्यंत भाजून घ्यायची. आणि अशी भाजून घेतली ना वेलची, त्याची पावडर एकदम स्मूथ आणि बारीक होते. शिऱ्यामध्ये म्हणा कशामध्ये पण आपल्याला पटकन यूज करता येते आणि तो सालीचा पण उपयोग होतो. तर आता हे सगळं छान भाजून घेतलेलं आहे आणि थंड झालं की आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार. तर बघा छान वेलची पण फुटलेली आहे, मस्त भाजली आहे, छान सुगंध सुटला घरामध्ये. तर अशा ह्या बाटल्या मी घेतलेल्या आहेत मसाले भरून ठेवायला आणि त्याच्यावरती पेपर स्टिकर चिटकवला आहे आणि प्रत्येक मसाल्याचं नाव त्या बाटलीवरती लिहिणार. मग आपल्याला जास्त शोधायची गरज नाही आहे, पटकन आपल्याला सापडतं. तर अशा प्रकारे हे सगळ्या सगळे मसाले मी असेच बाटल्यांमध्ये भरून आणि स्टिकर लावून त्याच्यावरती नाव लिहून ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली तर मला कमेंट्स करा. तशा सगळ्या बाटल्यांवरती मी स्टिकर लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती नाव लिहून घेतले. आता खायचा सोडा आणि पिठी साखर सारखीच दिसते, मग त्याच्यावरती आपण जर स्टिकर टाकलं तर पटकन आपल्याला सापडतं. तर अशा प्रकारे रोजच्या जेवणातील जे मसाल्याचे पदार्थ आहेत तर ताजे ताजे हवे असतील ते मी सगळे बारीक करून घेतलेले आहेत आणि बाटल्यांमध्ये भरून त्याच्यावरती स्टिकर लावून त्याच्यावरती त्या पदार्थाचं नाव लिहिलेलं आहे. त्याच्यात गरम मसाला पण आहे. आता हे धने धने पण छान बारीक पावडर केलेली आहे, ती पण बाटलीमध्ये भरून ठेवणार. त्याच्यानंतर जिरे, जिऱ्याची पण बारीक पावडर करून घेणार. आणि हे सगळे जे प मसाले असतात ना, सुक्या भाज्यांमध्ये वगैरे टाकले ना खूप छान भाज्यांची चव येते. तसे मी बरेच मसाले बारीक करून बाटल्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. धन्यवाद.